महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारला भाजपनं सुरुंग लावत सत्ता उलथून लावली. शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी जवळपास चाळीस आमदार आणि काही खासदारांना सोबत घेत उद्धव ठाकरेपासून दूर जात देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीनं राज्यामध्ये सरकार स्थापन केलं. त्याचबरोबर शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण यावर चिन्हावर देखील एकनाथ शिंदे यांनी दावा सांगितला. निवडणूक आयोग आणि न्यायालयीन प्रक्रियेनंतर एकनाथ शिंदे यांना शिवसेना हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह देण्यात आलं. या काळात उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांनी धक्क्यांवर धक्के दिले. अनेक शिवसेनेचे आमदार खासदार गेल्यानंतरही केवळ बोटावर मोजण्याइतकेच आमदार खासदार ठाकरे यांच्या सोबत राहिले. मात्र अशा परिस्थितीत देखील उद्धव ठाकरे यांनी डगमगून न जाता पुन्हा एकदा पक्षाची बांधणी केली. महाराष्ट्रभर त्यांनी मोठ्या प्रमाणात दौरे केले, सभा घेतल्या. तर या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी केली आणि या आघाडीतून या निवडणुकीत त्यांनी तब्बल एकवीस जागा लढल्या. या एकवीस जागांपैकी जवळपास सोळा जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला यश मिळणार असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. पाहूया कोणकोणत्या जागांवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षांना यश मिळणार आहे ते. नाशिक लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये वाजे विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे राजन विचारे हे उमेदवार आहेत, तर प्रतिस्पर्धी शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघात राजन विचारे यांचा विजय होईल असं दिसतं. परभणी लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाकडून संजय उर्फ बंडू जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांच्या विरोधात राष्ट् महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात आली. अटीतटीच्या झालेल्या या लढतीमध्ये संजय जाधव विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून बाबूराव कोहळीकर हे उमेदवार होते. उमेदवार बदल आणि मराठा आरक्षणा प्रश्नावरून शिंदे गटाचा उमेदवार दुबळा ठरत असल्याचं चित्र आहे. या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर विजयी होतील असं चित्र पाहावयाला मिळतं. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यात आलं आहे. या मतदारसंघात अपक्ष असलेल्या रविकांत तुपकर यांनीही मोठी मजल मारल्याचं दिसतं. या ठिकाणी नरेंद्र खेडेकर आणि रवींद्र तुपकर यांच्यातच प्रमुख लढत होईल असं चित्र आहे. त्यामध्ये खेडेकर यांची बाजू सध्या तरी भक्कम दिसते. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर जाताना दिसतोय.
धाराशिव लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अर्चना पाटील या उमेदवार होत्या. या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचं पारडं जड दिसत असून ओमराजे निंबाळकर हे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली, तर शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान मंत्री संदीपान भुमरे हे उमेदवार होते. या मतदारसंघामध्ये एम I एमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे देखील प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यात लढत होतीये. या ठिकाणी शिंदे सेनेचे भुमरे तिसऱ्या क्रमांकावर जात असल्याचा अंदाज आहे. या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे यांचा विजय होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी देखील ठाकरे गटाचीच सरशी दिसून येत असून संजय देशमुख हे विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर या ठिकाणी भाजपाकडून संजय काका पाटील हे लोकसभेचे उमेदवार आहेत. या मतदारसंघात विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार आहेत. या ठिकाणी संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यात प्रमुख लढत होईल. त्यात अपक्ष विशाल पाटील हे बाजी मारतील असं राजकीय जाणकारांचं मत आहे. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून अनंत गीते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे हे या लोकसभेचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये अनंत गीते यांचं पारडं जड दिसतंय. या निवडणुकीत अनंत गीते विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने हे उमेदवार आहेत. या निवडणुकीमध्ये शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी हे अपक्ष उमेदवार देखील आहेत. या लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत झाली असून कोण विजयी होईल याबाबत अंदाज बांधता आलेला नाही. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे हे उमेदवार आहेत. तुल्यबळ झालेल्या लढतीमध्ये संजोग वाघेरे विजयी होतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर या उमेदवार आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे हे उमेदवार आहेत. या मतदारसंघातून शिंदे सेनेचे श्रीकांत शिंदे हे मोठ्या फरकाने विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून विनायक राऊत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर भारतीय जनता पार्टीकडून नारायण राणे हे उमेदवार आहेत. या निवडणुकीत अटीतटीचा सामना झालेला आहे, त्यामुळं या ठिकाणी कोण विजयी होईल याचा अंदाज बांधणं कठीण असल्याचं सांगण्यात येतं. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अरविंद सावंत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून यामिनी जाधव या उमेदवार आहेत. या लोकसभेत ठाकरे गटाचे अरविंद सावंत आघाडीवर असल्याचं दिसत असून त्यांचा विजय होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. जळगाव लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून करण पवार यांना उमेदवारी देण्यात आली असून भाजपकडून स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या स्मिता वाघ या विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार राहुल शेवाळे हे उमेदवार आहेत. या लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे यांचं पारडं जड असून राहुल शेवाळे यांचा विजय होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाघचौरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे हे उमेदवार आहेत. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे हे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून रवींद्र वायकर हे उमेदवार आहेत. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून भारती कामडी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून भारतीय जनता पक्षाचे हेमंत सावरा हे उमेदवार आहेत. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे हेमंत सावरा हे विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील यांना उमेदवारी बहाल करण्यात आलेली आहे. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे मिहीर कोटेचा यांनीही निवडणूक लढली आहे. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. एकंदरच वरील सर्व एकवीस जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. त्यापैकी जवळपास पंधरा ते सतरा जागा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळतील असा जाणकारांचा अंदाज आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर वरील अंदाजाप्रमाणे निवडणूक निकाल हाती आले तर उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नव्या ताकदीनं राजकारणामध्ये उभे राहिले असं म्हणता येईल. वरील सर्व मतदारसंघांविषयी व्यक्त केलेला हा अंदाज आहे. यामध्ये काही फरक होऊ शकतो. आपणास या अंदाजाविषयी काय वाटतं? उद्धव ठाकरे गटाला किती जागा मिळतील? कोण कोण उमेदवार विजयी होतील? याबाबतचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून शेअर करा. अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.